कामोठे वसाहतीतील सेक्टर 36 मधील आंबे श्रद्धा या निवासी इमारतीत मंगळवारी पहाटे भीषण आग लागली. लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच घडलेल्या या दुर्घटनेत आई व मुलीचा जागीच होरपळून मृत्यू झाला आहे. पहिल्यांदा शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. मात्र नंतर आग मोठ्या प्रमाणात वाढल्याने घरात असलेल्या सिलेंडरचा स्फोट झाल्याचं नागरिकांनी सांगितलं. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे अचानक इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील एका फ्लॅटमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. काही वेळातच आगीने रौद्ररूप धारण केले. याच दरम्यान दोन वेळा जोरदार स्फोटांचे आवाज झाल्याचे साक्षीदारांनी सांगितले. प्राथमिक अंदाजानुसार हे स्फोट सिलेंडरचे होते. आगीमुळे काही सेकंदातच संपूर्ण मजल्यावर धूर व आगीचा लपेट पसरला. घटनेनंतर रहिवाशांनी तातडीने पनवेल महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला कळवले. अग्निशमन दलाच्या गाड्या काही मिनिटात घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र फ्लॅटमध्ये असलेल्या आई व मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. दोघीही आगीच्या लपेटात सापडल्या. रेखा शिसोदिया आणि पायल शिसोदिया असे मृत झालेल्यांची नावे आहेत. प्राथमिक तपासात शॉर्ट सर्किटमुळे लागलेली आग सिलेंडर स्फोटामुळे आणखी भीषण बनली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. अग्निशमन दल आणि पोलिसांकडून घटनास्थळाचा पंचनामा सुरू आहे. अधिकृत कारण लवकरच समोर येईल, असे संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी परिस्थितीचा आढावा घेत आपत्कालीन यंत्रणांना तातडीने मदतकार्य करण्याच्या सूचना दिल्या. लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच घडलेल्या या दुर्घटनेनंतर संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून अग्निशमन दलाने शॉर्ट सर्किट आणि गॅस सिलेंडर सुरक्षिततेबाबत विशेष दक्षता घेण्याचे आवाहन केले आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.